गाईच्या दुधाला तीस रुपयांचा दर देणं बंधनकारक असेल असं म्हणणं विखे पाटलांचं.
प्रत्येक येणाऱ्या सेंटर शेतकऱ्या दूध आहे, दुधाला तीस रुपये दर दिलाच पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ना सगळ्यात मोठा एक चिघळलेला प्रश्न तो म्हणजे काय, दूध उत्पादन आणि दुधाचे भाववाढ, आणि त्याच्यामुळे सर्वात जास्त राजकारण पेटलंय असं म्हणायला हरकत नाही. बरं, याची सुरुवात कशी झाली? आज शेतकऱ्याला शेतीचं उत्पन्नामध्ये जवळपास तीन ते चार महिन्यानंतर प्रॉफिट होतो, परंतु दुधाचा कसा आहे विषय थोडा वेगळा आहे, थोडा गंभीर विषय आहे. याच्यामध्ये दहा दिवसाला तुमच्या अकाउंटला पेमेंट येतं आणि त्याच्यामुळे आज दुधाचं जर आज आपण जर बाजार बघितला किंवा आज दूध उत्पादन घेणारे जर शेतकऱ्यांची संख्या बघितली, आज जवळपास ऐंशी टक्के शेतकरी हे जोडधंदा म्हणून शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय हा धंदा करताय. पण गेल्या दहा वर्षामध्ये ह्या दुधाचं जर तुम्ही जर आज जे प्रोडक्शन बघितलं ते अगदी दहा ते पंधरा लाखावरून जवळपास अठ्ठावन्न लाख लिटरपर्यंत जाऊन पोहोचलंय. आणि या सगळ्याच गोष्टींचा आज अभ्यास करून मी संपूर्ण काही डिटेल्स काढली आणि तुमच्यासोबत शेअर करणारे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दूध वाढ आणि दूध वाढीवरती होणारं राजकारण. तर मित्रांनो, दोन हजार दहा मध्ये जेव्हा दहा ते बारा रुपये लिटर, दहा ते बारा रुपये लिटर हा जो दुधाला भाव होता त्यावेळेस महानंदा होती असं म्हणायला हरकत नाही. ज्यावेळेस सहकारीमध्ये जवळपास दूध पंढरी असेल, महानंदा असेल, नंदन असेल, त्यानंतर आरे, राजहंस, विकास, गोकुळ, गोदावरी, श्रीराम, मयूर, वारणा, कात्रज असे वेगवेगळे ब्रँड सहकारीच्या अंतर्गत चांगल्या पद्धतीने दूध उत्पादन करत होते. त्यावेळेस जवळपास दहा ते बारा रुपये लिटर दुधाला भाव होता. परंतु नंतर त्याच ठिकाणी असणारे प्रायव्हेट जसं की Govardhan, Kanhaiya, Swaraj, Priyadarshini, Prabhat, S R Thorat, Dynamics अशा इंटरनॅशनल ब्रँड सुद्धा या ठिकाणी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम करायला लागले. बरं, त्याचा काही परिणाम झाला नाही, परंतु दोन हजार चौदा आणि पंधरा मध्ये खरा परिणाम व्हायला सुरुवात झाली. तो म्हणजे कसा की अमूल नावाचा जो ब्रँड होता त्याने अहमदनगरमध्ये एंट्री केली आणि जेव्हा त्यांनी अहमदनगरमध्ये एंट्री केली त्यावेळेस जवळपास पाच ते सहा रुपयाने दुधाला भाववाढ मिळायला लागली. महाराष्ट्र शासनाने ठरवलेला जो रेट होता जो की होता चोवीस, पंचवीस, सव्वीस, थोडक्यात पंचवीस रुपये त्यांनी एक रेट ठरवलेला होता. परंतु हा रेट बाजूला ठेवून त्यावेळेस दुधाचे भाव अक्षरशः पस्तीस ते अडोतीस रुपयापर्यंत सुद्धा जाऊन गगनाला भेटलेले होते. बरं, आता सध्या राजकारणामध्ये एक सगळ्यात मोठा मुद्दा मांडला जातो तो म्हणजे काय, भेसळ. मला तर हा पहिला प्रश्न पडतो, ही भेसळीचा मुद्दा मांडणारेच नेते पहिले भेसळ की काय? कारण तुम्ही एक विचार करा राव की ज्या वेळेस एखाद्या दुधाच्या संस्थेमध्ये किंवा जिथे त्या ठिकाणी दूध उत्पादन केलं जातं ते जवळपास एक ते दीड कोटीची एक एक मशीन आहे. अरे सिंपल प्रश्न आहे बॉस, ज्या वेळेस दहा लिटर दूध त्या ठिकाणी टाकलं तर एक किलो जरी साखर त्याच्यामध्ये मिक्स झाली तर ते मशीन लगेच त्या ठिकाणी आपल्याला अनाऊन्स करतं की या ठिकाणी दुधाची भेसळ आहे. मग इथं भेसळ कसं होतं? आणि एक प्रश्न असा होतोय, नेमकं भेसळ करणाऱ्यांपेक्षा म्हणजे ते भेसळीचे मुद्दे मांडणारे जास्त लोक झालेत असं म्हणायला हरकत नाही. असो, दोन हजार अठरा मध्ये असाच प्रश्न ज्यावेळेस आला त्यावेळेस सरकारने पाच रुपये त्या ठिकाणी fadanvis सरकार साहेबांनी जवळपास नऊ महिन्यासाठी अनुदान दिलं होतं. नंतर परत ठाकरे सरकार आलं, मग ते अनुदान थांबलं गेलं. अशा खूप साऱ्या गोष्टी झाल्या. आता सन दोन हजार चोवीस मध्ये माननीय नामदार radhakrishna vikhe patil साहेब यांच्या अंतर्गत दोन हजार चोवीस मध्ये जे सर्व गायांना टॅगिंग करण्यात आलं आणि त्याच त्याचा जो अहवाल त्यांनी मांडला होता त्यामध्ये थोडक्यात एकूण गायांची संख्या किती आहे, त्या गाया समजून घेण्यात येतील, त्यातनं खरंच भेसळ होती का नाही, हा सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. परंतु विरोधकांनी तो सुद्धा डाव त्या ठिकाणी हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. असो, याच सोबत एम I D C असेल किंवा एम I D सीच्या परिसरातील युनियन या भानगडी उभ्या करणं आणि त्यातनं एम I D C नसतो पुढे न जाऊन देणं, हे विरोधकांचं राजकारण कायमच चालू राहणार आहे. पण या दुधाच्या मुद्द्याबद्दल आहे ना अजून मला बोलायचं, त्यासाठी मी पार्ट टू सुद्धा घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुमच्या काय कमेंट आहे त्या टाका, जेणेकरून मला अजून त्या विषयावरती हात घालता येईल आणि अजून त्यावरती बोलता येईल. धन्यवाद.